नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण AmitabhBachhan महानायक म्हणूयात आपण, ते आणि जया भादुरी यांचा अभिमान हा चित्रपट सगळ्यांनी बघितला असेल. त्यातली गाणी देखील गाजली आणि अतिशय सुंदर विषय असा त्या चित्रपटात घेतला होता. दोन कलाकारांमधलं आणि ते प्रेमाने बांधलेले कलाकार, लग्न केलेले कलाकार, मात्र त्यांची अस्मिता म्हणा ती कशी दुखावली जाते याबाबतचा तो सिनेमा होता. ज्या लोकांनी बघितला नसेल त्यांनी जरूर बघावा. त्यामध्ये एक मध्यवर्ती कल्पना अशी होती की AmitabhBachhan हे यशस्वी कलाकार असतात, गायक असतात आणि जया भादुरी त्यांची ओळख होते की तिच्यामध्ये कला असते जया भादुरीमध्ये आणि तिचं गाणं ऐकून तिच्यावर ते मोहित होतात आणि त्यांचा प्रेमविवाह होतो. पण पुढे जया भादुरी यांना इतक्या ऑफर मिळायला लागतात गाण्यासाठी, त्यांची प्रसिद्धी इतकी वाढते की त्यामुळे AmitabhBachhan यांचं वलय कमी होत जातं आणि ते वलय कमी होत गेल्यामुळे ते मागे पडतात, दोघांच्या संबंधामध्ये वितुष्ट येतं. अशी एक कल्पना तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की म्हणजे दोन पती पत्नींमध्ये, एका पत्नी पतींमध्ये कसा बेबनाव होऊ शकतो, कसे गैरसमज होऊ शकतात किंवा अस्मिता म्हणूयात आपण, अहंकार म्हणूयात, अभिमान म्हणूयात, सिनेमाचं नावच अभिमान होतो, तो कसा दुखावला जातो या बाबतीतचं ते चित्रपटामध्ये चित्रण होतं आणि अतिशय मनाला भावणारा असा सिनेमा होता. शेवटी ते एकत्र येतात ही गोष्ट आहेच, पण आता उलटं घडतंय. होय, उलटं घडतंय म्हणजे अमिताभ का नाम लेने के बाद जया जी को गुस्सा क्यों आता है. इतक्यात अलीकडच्या दोन चार घटना म्हणजे अनंत अंबानी यांच्या विवाह सोहळ्यातल्या देखील दोन चार घटना आपण बघू शकता. आणि कालचीच घटना आहे, राज्यसभेतली घटना आहे. पुरवणी क्रमांक 4च्या प्रश्नावर बोलण्यासाठी जया भादुरी यांना JagdeepDhankhad सभापती यांनी आमंत्रित केलं आणि त्यांनी बोलताना जया AmitabhBachhan असं नाव घेतलं आणि त्यावरून जया भादुरी भडकल्या होत्या. म्हणजे अमिताभ यांचं नाव घेतल्यावर भडकल्या आणि त्या म्हणल्या की अमिताभ का मतलब आप जानते हो क्या? JagdeepDhankhad यांनी विचारलं. त्यांनी सांगितलं AmitabhBachhan किती प्रसिद्ध आहेत, मी फ्रान्समध्ये गेलो असताना तेथे देखील त्यांचा फोटो बघितला आहे मी प्रदर्शनामध्ये आणि AmitabhBachhan यांचं वलय इतकं मोठं आहे, इतकं प्रचंड आहे की तुम्ही सांगा त्यांच्या नावाचा अर्थ, मी तो ओळखतो. जया भादुरींचा आक्षेप होता जया AmitabhBachhan असं नाव घेतल्याबद्दल, म्हणजे अमिताभ यांचं नाव मध्ये का घेतलं असा आक्षेप असेल एक तर. मग त्यांनी स्पष्ट केलं की मला AmitabhBachhan यांच्या नावाचा अभिमान आहे, त्यांच्या प्रचंड कीर्तीचा, त्यांच्या यशाचा आणि त्यांच्या अभिनयाचा मला गर्व आहे, पण तुमचा टोन बरोबर नव्हता असं त्यांनी JagdeepDhankhad यांना सुनावलं.
आणि JagdeepDhankhad यांनी नंतर मात्र चांगली खरडपट्टी काढलेली आहे. हे असं का होतंय कळत नाही मला. जया AmitabhBachhan यांच्या बाबतीमध्ये AmitabhBachhan यांचं नाव घेणं हे स्त्री स्वातंत्र्याच्या विरोधात होतं का असं त्यांना वाटलं असेल मे बी, की जया बच्चन यांचं देखील कर्तृत्व आहे आणि आहेच, त्या देखील अतिशय उत्कृष्ट अशा अभिनेत्री आहेत, त्या देखील सुंदर असा अभिनय करतात आणि त्यांना देखील एक वलय आहेच. पण आता AmitabhBachhan यांचं वलय त्यांच्यापेक्षा मोठं होतंय, त्यांच्या नावाचं वलय, महानायकाच्या नावाचं वलय, हे जया बच्चन यांना खटकतंय का? मला नाही वाटत तसं होत असेल. कदाचित सध्या बच्चन कुटुंबामध्ये जे काही अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय यांच्या दुराव्याबाबत चर्चा चालल्या आहेत, त्यांच्या घटस्फोटाबाबत मीडियाने बातम्या नेऊन ठेवलेल्या आहेत, त्या चर्चा चालू आहेत. कदाचित त्यामुळे जया बच्चन वैतागलेले आहेत आणि त्या वैतागामुळे त्यांनी तो राग वेगळ्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला असेल किंवा ती वाफ कोंडलेला राग वेगळ्या ठिकाणी निघाला असेल कदाचित. पण त्यांनी JagdeepDhankhad यांच्या टोनवर आक्षेप उपस्थित केला की तुमचा टोन व्यवस्थित नव्हता. म्हणजे त्यांना असं वाटलं की ते उपहासाने म्हणतायत जया AmitabhBachhan, म्हणजे AmitabhBachhan यांच्यामुळेच तुमची ओळख आहे असा टोन होता की काय? तसं काही नसतं. JagdeepDhankhad यांनी स्पष्ट केलं की माझ्याकडे तुम्ही निवडून आल्यानंतर जे नाव रजिस्टर होतं आणि ते पूर्ण नाव रजिस्टर होतं ते मी वाचलंय आणि त्यामुळे तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. जया बच्चन यांनी सांगितलं की मी एक अभिनेत्री आहे, मी एक ॲक्टर आहे आणि मी बॉडी लँग्वेज, चेहऱ्यावरचे हावभाव, स्वरामधला टोन हे ओळखू शकते. त्यावर देखील JagdeepDhankhad यांनी त्यांना अतिशय उत्तम सुनावलं आहे. त्यांनी सांगितलं की ॲक्टर हा डायरेक्टरचा विषय असतो, म्हणजे डायरेक्टर जसं सांगतो तसा ॲक्टर वागत असतो. मग त्यांना विचारायचं होतं का, त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता का की डायरेक्टर कोण आहे तुमच्या या वक्तव्यामागे, किंवा मग इथे राज्यसभेत ॲक्टर डायरेक्टर यांचा काही संबंधच नसतो, राज्यसभेमध्ये साधा सरळ कारभार असतो, हे JagdeepDhankhad यांचा सांगण्याचा प्रयत्न होता. मात्र विरोधकांनी काल खूप गोंधळ केला. राज्यसभेमध्ये विरोधकांनी सभापतींच्या विरुद्ध, JagdeepDhankhad यांच्या विरुद्ध घोषणा दिल्या. JagdeepDhankhad यांनी नंतर त्याच प्रश्नावर, त्याच 4 नंबरच्या उपप्रश्नावर बोलण्यासाठी हरियाणाच्या मनोहर खट्टर यांचं नाव घेतलं. तेव्हा देखील जया बच्चन पुन्हा एकदा म्हटल्या की मनोहर खट्टर यांच्या नावापुढे त्यांच्या पत्नीचं नाव लावा. सगळंच काही विचित्र चाललं होतं असं मला वाटतं. मी बघितलं ते सगळं आणि माझ्या लक्षात आलं की काहीतरी अभिमान सिनेमाची स्टोरी घडते पुन्हा एकदा. अभिमानमध्ये जे काही घडत होतं, अस्मिता दुखावली जाणे किंवा अभिमान दुखावलं जाणे आपण असं म्हणूयात, फक्त ते उलटं घडतंय. म्हणजे अभिमान चित्रपटामध्ये AmitabhBachhan यांच्या बाबतीत ते दाखवलं होतं आणि ती एक कथा होती. इथे मात्र रिअल लाईफमध्ये घडतंय आणि जया AmitabhBachhan आता सॉरी, जया बच्चनच आपण म्हणूयात, त्यांची वेगळी ओळख आहे. तर जया बच्चन या सध्या नाराज होत आहेत अमिताभ बच्चन यांच्या वलयामुळे, असं चित्र निर्माण होतंय किंवा कदाचित पत्रकार तसं चित्र निर्माण करत आहेत. तसं व्हायला नको आहे. अतिशय सुंदर असं जोडा आहे आणि त्यांचं लग्न झालं त्यावेळी सगळंच देशभर आनंद साजरा झाला होता आणि दोन उत्कृष्ट कलाकार विवाह बंधनाने बांधले गेले होते. छानपैकी संसार चाललेला आहे. राजकारणात जया बच्चन या आल्या अमिताभ यांच्यामुळेच. याच्यावर पुन्हा काहीतरी बोलूयात आपण, कशा काय त्या आल्या. राज्यसभेत त्या वारंवार जात आहेत आणि आपले प्रश्न अतिशय उत्कृष्टपणे मांडत आहेत. त्या ठामपणे आपले प्रश्न देखील मांडतात. पण सध्या नेमकं काय घडलंय? हां, कधी कधी असं होतं जया बच्चन याच्यावरती की त्यांचा जो बोलण्याचा टोन बराच लाऊड होतो, त्या बऱ्याचदा संतापतात, बऱ्याचदा त्या भावनिक होतात, इमोशनल होतात, त्यांच्या डोळ्यातून अश्रू देखील येतात वेगवेगळ्या प्रश्नांच्या वेळी, प्रश्न मांडताना किंवा वेगवेगळ्या विषयांवरून, मुद्द्यांवरून. तर जया बच्चन को गुस्सा क्यों आता है हे त्यांनी शोधायचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्यांची छबी खराब व्हायला नको असं मला मनापासून वाटतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.